विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. महात्मा ज्योतिबा फुले हे महाराष्ट्रातील थोर समाजसुधारक, विचारवंत आणि क्रांतिकारक व्यक्तिमत्व होते. यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी पुणे येथे एका माळी कुटुंबात झाला. त्यांचे वडील गोविंदराव फुले हे फुलांचा व्यवसाय करीत असल्यामुळे त्यांना फुले हे आडनाव पडले. लहानपणीच आईचे छत्र हरपल्यामुळे ज्योतिबांना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. तरीही शिक्षणाची ओढ त्यांच्या मनात कायम होती. त्या काळात समाजात जातीभेद, अस्पृश्यता आणि स्त्रियांवरील अन्याय मोठ्या प्रमाणावर होता. शूद्र आणि अतिशूद्रांना शिक्षणाचा अधिकार नव्हता. एका ब्राह्मण मित्राच्या लग्नात झालेल्या अपमानामुळे ज्योतिबांच्या मनात समाजव्यवस्थेविरुद्ध प्रश्न निर्माण झाले. याच घटनेने त्यांच्या जीवनाला नवी दिशा दिली. त्यांनी ठरवले की अन्यायाविरुद्ध लढायचे आणि दुर्बल घटकांसाठी शिक्षणाचे दार खुले करायचे. महात्मा फुल्यांना त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले यांची मोलाची साथ मिळाली. त्यांनी सावित्रीबाईंना स्वतः शिक्षण दिले आणि अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिडेवाड्यात भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. सावित्रीबाई या भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका ठरल्या. समाजातील विरोध, अपमान, दगडधोंडे सहन करूनही फुले दाम्पत्य आपल्या कार्यावर ठाम राहिले. ज्योतिबा फुले यांनी अस्पृश्यांसाठी विहिरी खुल्या केल्या, सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि जातीभेदाला आव्हान दिले. त्यांनी विधवांसाठी पुनर्विवाहाचा आग्रह धरला आणि बालविवाह, सतीप्रथा यांसारख्या अमानुष प्रथांचा तीव्र विरोध केला. त्यांच्या घरी विधवांसाठी सुरक्षित निवारा होता आणि अनाथ बालकांसाठी त्यांनी आश्रम चालवला. महात्मा फुले हे केवळ समाजसुधारकच नव्हते, तर उत्तम लेखकही होते. गुलामगिरी, शेतकऱ्याचा आसूड, सार्वजनिक सत्यधर्म यांसारख्या ग्रंथातून त्यांनी शोषण करणाऱ्या व्यवस्थेवर कठोर टीका केली. विशेषतः शेतकऱ्यांच्या दुःखांविषयी त्यांनी स्पष्ट आणि निर्भीडपणे आवाज उठवला. अठराशे नव्वद साली महात्मा ज्योतिबा फुले यांचे निधन झाले, पण त्यांचे विचार आजही जिवंत आहेत. समानता, शिक्षण, न्याय आणि मानवतेचा संदेश देणारे त्यांचे जीवन आजच्या पिढीसाठी प्रेरणादायी आहे. त्यांनी पेटवलेली समाज परिवर्तनाची ज्योत अजूनही अनेकांना अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची ताकद देते. अशीच कहाणी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर रोज सायंकाळी साडेपाच वाजता व्हिडिओ येतात. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची आत्मकथा ही व्हिडिओ चालू आहेत, तरी सर्वांनी व्हिडिओ पहा. धन्यवाद.